कशी वाटते ही नवरात्री थाळी? बघूनच तोंडाला पाणी सुटतंय की नाही? तर मग चला आता आपण याची तयारी करून घेऊया. तर इथं मी घेतलेली आहे राजगिऱ्याची भाजी, भोपळा आणि रताळी. तर अगोदर ही माझी बेसिक तयारी आहे, ही तर नवरात्रीची तयारीच असते. मी शेंगदाण्याचे कूट हे तीन प्रकारे वाटून घेते. शेंगदाणे भाजून घेऊन ना हे असे तीन प्रकारे वाटून घेते आणि हेच मी सांगेनच पुढे तुम्हाला वेगवेगळ्या भाज्यांना मी कशा प्रकारे वापरते. तर हे माझं एरवीही असंच असतं, नवरात्रीमध्ये तर असतंच आणि एनी टाईम पण असंच असतं, जेव्हा की आपण रेग्युलर स्वयंपाक करतो तेव्हा पण. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी कुकरमध्ये बटाटे आणि रताळी अगोदर शिजायला टाकून घेते. ते स्वच्छ धुवून मग कुकरला लावून घेते. आपला उपवास असतो नवरात्रीमध्ये नऊ दिवस, तर आपण असं वेगळं काहीतरी फराळाचं करून खात असतो. म्हणजे कुठे रताळे उकडून, साबुदाणा वडे, खिचडी असं काहीतरी भाकरी वगैरे खातो. तर मुलांचं कसं असतं की आम्हाला पण हवं आहे, आम्हाला पण हवं आहे. त्याच्यासाठी ही थाळी एकदा बनवलीच पाहिजे आणि सर्वांना एक दिवस स्वयंपाकाला सुट्टी देऊन सर्वांनाच फराळाचं खाऊ घालायचं, म्हणजे सगळेच खुश. तर इथं मी भोपळा चिरून घेते. भोपळ्याचा अगोदर मी साल काढून घेतलेला आहे. बेसिक तयारी मी अगोदर करून घेते आहे. जसं की कुकर लावून घेतला, इथे भोपळा मी कट करून घेते. खूप कडक असतो भोपळा, त्याच्यामुळे त्याचा साल काढायला वेळ जातो. साल काढून मग ते भोपळा कट करून घेतला. त्याच्यानंतर ही राजगिऱ्याची भाजी निवडून घ्यायची. ह्या भाजीवर माती खूप असते, त्याच्यामुळे ह्याला तीन ते चार वेळा आपल्याला धुवून पण घ्यायची आहे. तर इथं अशा प्रकारे फक्त पानं पानं ह्या भाजीची घ्यायची असतात. तोपर्यंत इथे माझ्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तीन शिट्ट्या करून घेतल्या मी. तर आता इथे लगेच मी वरईचा भात टाकून घेणार आहे पातेल्यामध्ये. तो असं एका पाण्याने धुवून घ्यायचा, भाजायचा वगैरे नाही. नॉर्मल भात जेव्हा आपण करतो तेव्हा तांदूळ भाजायचे नसतात वरईचे. आणि इथे मीठ टाकून हे मी शिजायला ठेवते आहे. त्याच्यानंतर आपण एक उपासाचा खरडा करणार आहोत. हा खरडा जर का तुम्ही केलात तर तुम्हाला रोजच्या भाकरीसोबत ना भाजीची गरज पडत नाही, इतका टेस्टी हा खरडा होतो. तर इथं फक्त मिरची आणि मीठ टाकून हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं, पण त्याच्यासाठी मिरच्या ह्याच हव्यात. जर का तुम्ही डार्क ग्रीन कलरच्या मिरच्या घेतल्या तर त्याला एवढी टेस्ट येत नाही. तर तुम्ही बघता इथं याच्यामध्ये किती पाणी आहे खरड्यामध्ये, मिरचीचं जे पाणी आहे ना ते सुटतं. त्याच्यानंतर मीठ टाकून हे थोडा वेळ आपण असं फ्राय करून घेतलं की छान असं तेल सुटतं आणि मग हा खरडा तयार आहे. तर याच कढईमध्ये मी पुन्हा तेल टाकते. खरडा बाजूला काढून घेतलेला आहे पूर्ण आणि तेल टाकून त्याच्यामध्ये परत दुसरा थोडासा कच्चा ठेवलेला खरडा होता तो याच्यामध्ये टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण जे कट केलेले भोपळ्याचे तुकडे होते ते याच्यामध्ये टाकले आणि त्याच्यावर मीठ टाकून ते थोडंसं फ्राय केलं. आणि ही भाजी फक्त तेलामध्ये करायची, ह्याला पाण्याची गरज लागत नाही. भोपळा खूप लवकर शिजतो, कडक असला तरी तो शिजायला खूप मऊ असतो. थोडासा तेलामध्ये आपण फ्राय केला की तो छान असा शिजून जातो. भोपळ्याच्या भाजीला मी मीडियमवाला शेंगदाण्याचा कुट्टा वापरलेला आहे आणि जो बारीक आहे तो मी आमटीला वापरते. तर इथे आपण आमटी पण लगेच करून घेऊया. इथे परत मी तीच कढई साफ करून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून खरडा टाकला.
खरडा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, आपल्याला हवं तेवढी आमटी करायची तसं पाणी टाकायचं. आणि जो एकदम बारीक वाटलेला कुट्टा होता आमटीसाठी तो मी आमटीसाठी वापरते. आणि इथे अशी आमटी छान उकळून घ्यायची. आता मी बाउलमध्ये काढून ठेवते बाजूला. ते इथं अशी छान म्हणजे आमटी तयार झालेली आहे. आता आपण करून घेऊया राजगिऱ्याची भाजी. तर ही मी स्वच्छ धुवून घेते. मी ही तीन ते चार पाण्याने धुतलेली आहे भाजी. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती घाण होती, खूप माती होती भाजीला, त्याच्यामुळे मी तीन ते चार पाण्याने धुवून घेतली. आता कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यात थोडासा खरडा टाकायचा आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकून द्यायची. भाजी थोडीशी परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं लगेच. थोडीशी अशी सॉफ्ट झाली की भाजी अशी खाली बसते. जसजशी भाजी कमी होईल तसतशी आपली धुतलेली दुसरी भाजी आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत. आणि इथे मी मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर थोडंसं परतायचं. आणि आता ह्या भाजीला मी कोणत्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, तर जो आपण जास्त मोठा मोठा वाटलेला होता तो कुट्टा ह्या भाजीला टाकायचा आहे, कारण तोच कुट्टा ह्या भाजीला छान लागतो. तर इथे मी भाजी अशी शिजायला ठेवलेली आहे आणि चला लगेच भाकऱ्या करून घेते. तर इथं तुम्ही भाकरीचं पीठ बघताय, मी किती छान मळून घेतलेलं आहे. याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो पीठ दळण्यापासून ते भाकरी करण्यापर्यंत मी पूर्ण तो व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही बघता ज्वारीच्या भाकरीसारखी ही भाकरी पलटली जाते हाताने. फक्त ह्याचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घेतलं आणि पीठ छान मळलं तर भाकऱ्या अशा टम्म छान फुगतात आणि सॉफ्ट पण खूप झाल्या होत्या भाकऱ्या ह्या. तर अशा प्रकारे मी आजची थाळी केलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा या भाकऱ्या किती छान झालेल्या आहेत आणि अशा सॉफ्ट राहिल्या अर्धा तासानंतर पण. तर इथं मी आता थाळी पण सजवून घेते. तर चला बघूया थाळीमध्ये आता काय काय बनवलं आहे मी. तर इथे बनवली आहे मी वरईची भाकरी, वरईचा भात, भोपळ्याची भाजी, काशी भोपळ्याची, राजगिऱ्याची भाजी, इथे प्लेन खरडा आहे आणि हा एकदम कुरकुरीत असा खरडा आहे शेंगदाणा आणि मिरचीचा. त्याची लिंक आपल्या चॅनलवर आहे. इथे शेंगदाण्याची आमटी, दही आणि ही रताळी आहेत ती उकडून घेतली आहेत मी. त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि मग दूध टाकून घ्यायचं. ते चवीला खूप छान लागतं आणि मुलांसाठी हेल्दीही असतं. त्याच्यानंतर इथे शेंगदाण्याचा लाडू आणि थोडेसे वेपर्स आहेत. तुम्हाला ही थाळी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.